ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूर चौकातील मुख्य रस्त्याची लागली वाट, डांबरी रस्त्यावर चक्क मुरूम. कबनूरमधील देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकातील रस्त्याची अक्षरशः वाट लागली असून या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. त्यातच डांबरी रस्त्यावर तांबडा मुरूम टाकल्याने खड्डे नको पण मुरूम आवरा म्हणण्याची वेळ वाहनधारकांवर आली आहे.
कबनूरमधील सततची होणारी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नाने चौकातील अतिक्रमण काढण्यात आलं. यानंतर उरूस असल्याने काही गडबडीत रस्ता करण्यात आला. सध्या रस्ता ठिकठिकाणी खचल्याने अनेक ठिकाणी चर पडली, तर रस्त्यात अनेक ठिकाणी खड्डे पडले. केवळ एकाच पावसात या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचे पितळ उघडे पडल्याने रस्त्याच्या गुणवत्तेचा प्रश्न समोर आला. यामुळे अनेक जणांना अपघातात सामोरं जावं लागलं. एक युवक याच रस्त्यावरील खड्ड्यात पडल्याने गंभीर जखमी झाला. तर दररोज अनेक गाड्या स्लिप होऊन पडत आहेत. केवळ सहा महिन्यापूर्वी केलेल्या या डांबरी रस्त्यावरील खड्डे मुजवण्यासाठी मुरुम टाकलेला आहे. त्यातच या ठिकाणी असलेल्या लिकेजमुळे पाणी रस्त्यावर साचत आहे. अंधारामध्ये खड्ड्याचा अंदाज न आल्याने अपघातात वाढ झाली आहे. त्यामुळे कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे यांनी याकडे तात्काळ लक्ष देऊन निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या व डांबरी रस्त्यावरून मुरुम टाकणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.